नमस्कार, माय मराठी स्कूल mazi marathi shala या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 7वी विषय गणित घटक घातांक, त्यामध्ये saravsanch 30. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माय मराठी स्कूल mazi marathi shala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करून घ्या. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. वर्गमूळ काढा. पहिलं उदाहरण आहे 625. सोपं आहे वर्गमूळ काढणं. अवयव पाडायचे आणि मग वर्गमूळ काढायचं. बघूया. बघा इथं 625 मी लिहिलं, बरोबर. आता या 625 चे अवयव पाडत असताना सर्वात लहान संख्येपासून सुरुवात करायची, म्हणजे एक नाही घ्यायचं, दोन घ्यायचं. दोन्ही भाग जातोय का बघायचं. 625 दोनची कसोटी पाठ असेल तर तुम्हाला माहिती आहे, एकक स्थानी जर 0 2 4 6 8 असेल तरच दोन्ही भाग जातो. मग या संख्येला दोन्ही भाग जाईल का? नाही, कारण एकक स्थानी 5 आहे. मग तीननी भाग जातोय का बघायचा. तीनची कसोटी सांगते, संख्येतील अंकांची बेरीज करा, त्याला तीनने भाग जातो का बघा. मग यांची अंकांची बेरीज केली, 6 आणि 2 8 होतात, 8त 5 मिळवले तर 13 होतात, म्हणजे तीननी नाही जात. ही विषम संख्या आहे, त्याच्यामुळे 4नी भाग जाणार नाही, कारण समसंख्येने विषम संख्येला भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. मग आता 5 बघू. 5ची कसोटी सांगते एकक स्थानी 0 किंवा 5 असायला हवं, म्हणजे 5 ने भाग जातोय. मग आता मी लिहून घेतो आणि मग समजावून सांगतो. 5 गुणिले 125. आता बघा 5 ने भाग जातोय. आता भाग आहे ना डायरेक्ट लावता यायला हवा, म्हणजे इथे 6 आला पहिल्यांदा, 5 1 5, मी 1 लिहिलं, पाड्यात 5 आहेत आणि इथे 6 आहेत, म्हणजे बाकी 1 राहणार ना. 5च्या पुढे 6, 1 घर येतं म्हणून 1 बाकी राहिली. हा इथे 1 मी छोटासा लिहायची सवय ठेवली तरी चालेल, 1 आणि त्याच्या पुढे 2 म्हणजे झाले 12. आता 5 ने भाग लावू, 5 1 5, 5 दुनी 10, म्हणजे 2चा भाग लागला. पाड्यात 10 आहेत, इथे 12 आहेत, म्हणजे बाकी किती राहील? 10च्या पुढे 11 12, 2 घर म्हणजे 2 राहिली बाकी. 2 त्याच्या पुढे घेतले 5 म्हणजे झाले 25, 5 5 25 झालं, म्हणून हे 125 आलेले आहे. 5 गुणिले 125. आता इथे पुढची पायरी, हे 5 आहेत तसेच, बरोबर आहे, गुणिले. आता 125 चे पुन्हा अवयव पाडता येतात का बघायचे. 125 संयुक्त संख्या, अवयव पडतील. दोन्ही तर जाणार नाही, अंकांची बेरीज केली तर 5 आणि 2 7, 7 आणि 1 8 नाही जात, 3 4 तर नाहीच कारण सम आहे, 5 ने भाग जाईल. मग पुन्हा 5 ने भाग लावायचा. हा 5 गुणिले 25 कसं आलं? इथे समोर असलं की तुम्हाला समजेल म्हणून मी हे आधी उत्तर लिहितोय. 5 दुने 10, 2चा भाग 2 लिहिले.
पाड्यात 10 आहेत, इथे 12 आहेत. मग 10च्या पुढे 12 कधी येतात? 11 12, 2 बोटं. मग 2 बाकी आली, त्याच्या पुढे 5 घेतले म्हणजे झाले 25. मग 5 5 25, म्हणून हा 5चा भाग म्हणजे हे 25 आले. आता हे 5 आहेत तसेच लिहून घ्यायचे, 5 गुणिले 5, ठीक आहे, गुणिले 25 संयुक्त संख्या, पुन्हा याचे भाग जाते, 25ला पुन्हा भाग जाईल, अवयव पडतील. 2नी तर जाणार नाही, 3नी नाही जाणार आहे, कारण 3च्या पाड्यात 25 नाही, 4 तर समसंख्या, समनी विषम संख्येला पूर्ण भाग जात नाही, 5नी भाग जातोय, 5 5 25. ठीक आहे, म्हणजे काय आलं 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5. ठीक आहे, आता हे मी काय केलं ते समजून घ्या. आपल्याला ना वर्गमूळ काढायचं आहे. वर्ग म्हणजे काय? एखादी संख्या दोनदा घ्यायची आणि तिचा गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला त्या संख्येची वर्गसंख्या मिळते. आणि वर्गमूळ करताना काय करायचं, त्याच्या उलट करायची. समजा संख्या दोनदा आहे, तीच संख्या, तर ती दोनदाच्या ऐवजी एकदा घ्यायची, वर्गमूळ मिळेल. 4 वेळा असेल तर दोनदा घ्यायची, वर्गमूळ मिळेल. ठीक आहे, वर्गमूळ काढायची ही ट्रिक आहे. मग आता वर्गमुळात 625, मग इथला एक 5 आणि इथला एक 5 म्हणजे 5 गुणिले 5 म्हणजेच काय 25 येतं ना, म्हणून 625चं वर्गमूळ 25. लक्षात आलं? पुढचं उदाहरण 1225. पहिल्या उदाहरणात लक्षात नाही आलं तर दुसऱ्या उदाहरणात लक्षात येईल. पुन्हा अवयव पाडायचे, सुरुवात 2 पासून करतो, परंतु 2 याला जाणार नाही भाग, कारण एकक स्थानी 0 2 4 6 8 नाहीत, मग 3 भाग जातोय का बघू. 1 आणि 2 3, 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, 3 3 10ला भाग जात नाही, मग 3 पण नाही, 4 जाणार नाही कारण ही विषम संख्या. मग आता 5 भाग जाईल. मी पहिलं लिहिलं आणि मग समजावून सांगतो, हे तुम्हाला माहिती आहे. 5 भाग जातोय, मग 5 लिहिले. आता 5 भाग कसा लागतोय आणि 245 कसं येतंय ते बघू. 5 दुनी 10, 2चा भाग लागला, पाड्यात 10 आहेत, इथे 12 आहेत, म्हणजे बाकी किती राहील 11 12 2. मग हे 2 घेतले, त्याच्या पुढे हे 2 घेतले म्हणजे झाले 22. 5 चोक 20, 4चा भाग गेला, पाड्यात 20 आहेत आणि इथे 22 आहेत, म्हणजे बाकी पुन्हा 2 राहील, कारण 21 22 2 बोटं येतात. मग 2 बाकी, पुन्हा पुढचे 5 घेतले म्हणजे झाले 25. मग 5 5 25, म्हणून हे 5. हा ना असा गुणाकार करता आला पाहिजे आणि भागाकार देखील करता आला पाहिजे. हा ठीक आहे, 5 गुणिले 245. आता पुन्हा हे 5 आहेत तसेच, हे इथं मुलं बऱ्याचशा वेळेला चुकतात, हे पहिले आहेत तसे लिहून घ्यायचे आणि मग याचे अवयव पाडायचे. दोन्ही नाही जाणार कारण ही विषम संख्या आहे, 3 जाईल का बघूया का. 2 आणि 4 6, 6 आणि 5 11. अंकांची बेरीज का करतोय तुम्हाला माहिती आहे, 3ची कसोटी आहे. 4 नाही जाणार, 5 मात्र जाईल कारण एकक स्थानी 5 आहे. मग बघा 5 गुणिले 49 कसे आले तर बघूया. 5 चौक 20, 4चा भाग लागला, पाड्यात 20 आहेत आणि इथे 24 आहेत, म्हणजे 21 22 23 24, 4 बाकी राहिले. 4च्या पुढे 5 घेतले म्हणजे झाले 45, मग 5 9 45, म्हणून हे 9 आले. ठीक आहे, म्हणजे 49 आले. हे 5 गुणिले 5 आहेत तसंच लिहून घ्या. 49 ही संयुक्त संख्या आहे, त्याच्यामुळे त्याचे अवयव पडतील. दोन्ही भाग जाणार नाही, तीननी जाणार नाही, कारण अंकांची बेरीज 13 आहे. 4नी जाणार नाही, 4 सम आहे. 5नी जाणार नाही, एकक स्थानी 0 किंवा 5 नाही. 6नी भाग जाणार नाही कारण 6 सम संख्या, ही विषम संख्या आहे. 7नी जाईल, 7 3 7 49. बघा आता तुम्हाला माहिती हे जोड्या मिळाल्यात ना, मग इथे रेष मारली, इथे रेष मारली. मग आता 1225 आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. मग या जोडीतला एक 5 घ्यायचा आणि या जोडीतला एक 7 घ्यायचा. 5 गुणिले 7 म्हणजे 35 ना, म्हणून 1225चं वर्गमूळ हे 35 आलेलं आहे. झालं उदाहरण. बघा पुढचं उदाहरण 289. दोन्ही भाग जाईल का? नाही. तिन्ही भाग जाईल का? बघूया ना. 8 आणि 2 10, 10 9 19 नाही जाणार. 4नी नाही जाणार कारण 4 सम संख्या. 5नी नाही जाणार, 6नी नाही जाणार कारण सम आहे. 7नी भाग लावून बघू, 7 चौक 28, 7 1 7 नाही जात. 8नी जाणार नाही कारण 8 ही सम संख्या आहे. 9नी जाईल का? अंकांची बेरीज 8 आणि 2 10 9 19 नाही आहे, 9नी भाग जात नाही अंकांच्या बेरजेला. 10नी जाणारच नाही. 11, 11 दुनी 22, बाकी राहिली 6, 11 6 66 नाही जात. 12नी नाही कारण सम आहे. 13नी बघूया, 13 दुनी 26, बाकी राहिली 2, 2च्या पुढे 29 नाही जात, 13 नाही जात, 14 जाणार नाही, 15नी नाही जाणार, 16नी नाही जाणार कारण सम आहे ना. 17नी बघूया, 17 1 17, 17 28, 11 आणि 9, 17च्या पाड्यात 119 आहेत म्हणजे 17नी भाग जातोय. बघा 17 गुणिले 17 हे काय केलं समजून घ्या. 17 1 17, 1चा भाग लागला, बरोबर आहे. मग 28 मधून 17 गेले तर 11 राहते बाकी, 11 आणि त्याच्या पुढे घेतले 9 म्हणजे झाले 119. आता तुम्ही 17चा पाडा म्हणा, 17 1 17, 17 2 34, 17 3 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 6 102, 17 7 119, म्हणून हे 17 गुणिले 17. आता हे 17 मूळ आहे, त्याच्यामुळे ह्याचे पुन्हा काय पुन्हा पुढे अवयव पडणार नाहीत, म्हणून वर्गमुळात 289 म्हणजेच 289चं वर्गमूळ 17 येईल. ठीक आहे.
आता 4096चं वर्गमूळ काढायचं आहे. हे उदाहरण थोडं मोठं आहे पण टप्प्याटप्प्याने जायचं, अजिबात गडबड करायची नाही. पहिल्यांदा बघा दोन्ही भाग जाईल. मी ना थोडं लांबच्या पद्धतीने गेलोय, म्हणजे मी चारनेही भाग लावू शकलो असतो, परंतु मी सुरुवात 2 पासूनच का करतो, म्हणजे चुकण्याची काही शक्यता राहत नाही. भले मोठं होईल उदाहरण, पण ती पद्धत योग्य आहे. बघा 2 गुणिले 2048 कसं आलं ते आपण दाखवणारच आहे तुम्हाला सोडून. दोन्ही भाग जातो कारण एकक स्थानी 7, बे दुनी 4. बघा पाड्यात 4 आहेत, इथे 4 आहेत, म्हणजे बाकी 0. पुन्हा बे 0 0, 9ला भाग लावायचा, बे चोक 8, 4चा भाग इथं लिहिला आणि पाड्यात 8 आहेत, इथे 9 आहेत, म्हणजे 9तून 8 गेले, बाकी राहिली 1, त्याच्या पुढे घेतले 6, म्हणजे झाले 16, मग बे आठी 16. ठीक आहे, म्हणून 2 गुणिले 2048. पुढची पायरी काय असते, ही जी मूळ संख्या आहे ना 2, ती पहिली आहे तशी लिहून घ्या. आणि आता 2048 चे पुन्हा दोन्ही भाग जाईल कारण एकक स्थानी 8 आहे. 2 गुणिले 1024 समजून घेऊया, दोन्ही भाग लावूया. बे के बे, एकचा भाग लागला, पाड्यात 2, इथे 2, बाकी 0, बे 0 0. नंतर 4ला भाग, बे दुने 4, 2 लिहिले, 4 पाड्यात 4 आहेत, इथे 4 आहेत, 4तून 4 गेले 0, आणि बे चोक 8. ठीक आहे, म्हणजेच काय 2 गुणिले 2 गुणिले 1024. पुन्हा हे 2 गुणिले 2 आहेत तसेच लिहून घ्यायचे कारण ते मूळ आहेत ना, मूळ संख्या आहेत त्या. पुन्हा 1024ला पुन्हा 2 ने भाग जाईल बघा, कारण एकक स्थानी 4 आहेत. बघा 2 गुणिले 512. ठीक आहे, इथं थोडंसं वेगळ्या रंगात लिहिलंय म्हणजे आता तुम्हाला इथून पुढे समजायला सोपं जाईल. बघा बे पंचे 10, 5चा भाग, पाड्यात 10, इथे 10, बाकी 0, बे के बे, पाड्यात 2, इथे 2, बाकी 0, बे दुने 4, आलं 2 गुणिले 512 म्हणजे 1024. पुन्हा 1024 गुणिले 2 2048, 2048 गुणिले 2 4096. पुन्हा हे 2 गुणिले 2 गुणिले 2 आहे तसंच लिहा कारण त्या मूळ संख्या आहेत, त्याचे काय अवयव पडत नाही. ठीक आहे, आता 512ला पुन्हा 2 भाग जाईल बघा, 2 गुणिले 256 कसं आलं बघूया. 5ला भाग लावूया 2 ने, बे दुने 4, 2 आले, पाड्यात 4 इथे 5, म्हणजे 5तून 4 गेले, बाकी राहिली 1, एकच्या पुढे घेतला हा 1 म्हणजे झाले 11, बे पंचे 10, पाड्यात 10 इथे 11, म्हणजे 11तून 10 गेले, बाकी राहिली 1, एकच्या पुढे घेतले 2 म्हणजे झाले 12, बे साई 12. लक्षात, म्हणून हे 2 गुणिले 256 आहे. पुन्हा हे 2 2 2 2 जे आहेत ते आहेत तसेच कारण मूळ संख्या आहेत. बघा 4 वेळा लिहून झाले का, 1 2 3 4. आता 256ला पुन्हा 2 भाग जाईल कारण एकक स्थानी 6 आहे, म्हणून 2 गुणिले 128 कसे आले बघूया. बे के बे, बरोबर आहे. नंतर बे दुने 4, पाड्यात 4 आहेत, इथे 5 आहेत, 5तून 4 गेले, बाकी राहिली 1, त्याच्या पुढे घेतले 6 म्हणजे झाले 16, बे अठ्ठी 16. लक्षात आलं 2 गुणिले 128 कसे आले ते. आता बघा 1 2 3 4 5, 5 वेळा 2 आहेत ना, आहे तसंच लिहून घ्या कारण ते मूळ संख्या आहे. आता 128ला पुन्हा 2 भाग जाईल बघा, म्हणून बघा 2 गुणिले 64 कसं आलं, दोन्ही पहिल्यांदा इथे 12 आहेत ना, मग बेसाही 12 आणि बेचोक 8 64. हा असा भागाकार लावता आला पाहिजे ना तुम्हाला. पुन्हा बघा 1 2 3 4 5 6, हे 6 वेळा 2 आलेत ना, ते लिहून घ्या कारण मूळ संख्या त्याच्या अवयव पडणार नाहीत. पुन्हा 64ला 2 ने भाग जाईल बघा, 2 गुणिले 32, बेत्रिक 6 बेदुने 4. ठीक आहे. पुन्हा 1 2 3 4 5 6 7, 7 वेळा 2 आले लिहून घ्या. बघा 1 2 3 4 5 6 7 लिहून घेतले आणि 32चे 2 गुणिले 16 अवयव पडतील. म्हणजे बघा बे के बे, पाड्यात 2 इथे 3, 3तून 2 गेले बाकी राहिली 1, त्याच्या पुढे घेतला 2 झाले 12, बेसाय 12. ठीक आहे. आता पुन्हा 1 2 3 4 5 6 7 8, 8 वेळा 2 लिहून घ्या गुणाकाराच्या रूपात. आणि मग 16ला 2च्या पाड्यात आहेत, बे आठी 16. पुन्हा हे एवढे 2 लिहून घ्या. <laughs> आणि 8चे अवयव काय, बेचोक 8. पुन्हा हे एवढे 2 लिहून घ्या आणि बेदुनी 4. ठीक आहे. आता सगळ्या मूळ संख्या आहेत बघा, 2 हे मूळ संख्या आहे म्हणून याचे काय पुन्हा अवयव पडणार नाहीत. आता जोड्या करून घेऊ. ही एक जोडी, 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 ही एक जोडी. आता बघा 4096चं वर्गमूळ काढायचं आहे, मग आपण या जोडीतला एक एक घेऊया. म्हणजे इथं बघा इथला 1 2, पुन्हा इथला 2 3 4 5 आणि 6 वेळा 2 घ्यायचे. बघा 1 2 3 4 5 6. आता गुणाकार करायची पद्धत प्रत्येकाची वेगळी असेल. कुणी बेदुनी 4 करेल, पुन्हा 4 गुणिले 4 करेल, पुन्हा 4 गुणिले 4 करेल. मी काय करतो, बेदुनी 4, 4 दुनी 8 आणि पुन्हा बेदुनी 4, 4 दुनी 8, 8 गुणिले 8 केले 64. म्हणजेच 4096चं वर्गमूळ 64 आहे. आलं लक्षात? आता 1089चं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. ठीक आहे, काढूया. दोन्ही भाग जाईल का? नाही, कारण ही विषम संख्या. तीननी भाग जाईल का? बघूया ना. 1 आणि 8 9, 9 9 18, 18 18 3, 18ला 3 भाग जातो म्हणून 3 भाग जाईल, म्हणून 3 गुणिले 363. बघा भाग लावून बघू. 3 त्रिक 9, 3चा भाग लागला, 10तून 9 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे घेतले 8 म्हणजे झाले 18, 3 6 18 आणि 3 त्रिक 9, म्हणून 3 गुणिले 363 आहे. ठीक आहे. आता हे 3 आहे तसेच घ्या. आता 3 आणि 6 9, 9 आणि 3 12, म्हणजे पुन्हा 3 भाग जातो बघा, म्हणून 3 गुणिले 121. बघा 3 1 3, 3 2 6, 3 1 3. ठीक आहे, हे 3 गुणिले 3 आहे तसंच लिहून घ्या.
आणि मग 121 दोन्ही नाही जाणार, तिन्ही नाही जाणार, कारण अंकांची बेरीज 4 आहे, 4नी तर जाणारच नाही, 5नी नाही, 6नी नाही, 7नी, 7 एके 7 बाकी 5 नाही जात, 8नी नाही, 9नी तर नाही, कारण अंकांची बेरीज काय 9च्या पाड्यात येत नाही आहे, 9 नाही, 10 नाही, 11नी भाग जातोय का बघू. आता लावायला लागेल ज्या वेळेला असं उदाहरण येतं तेव्हा. 11 एके 11 बाकी 1, 11 एके 11, ठीक आहे, 11नी जातोय. 11 गुणिले 11 कसं आलं बघूया. 11 एके 11, हा एक पाड्यात 11 आहे, तिथे 12 आहेत, 12तून 11 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे घेतला 1 म्हणजे 11, म्हणजे 11 एके 11 अशा पद्धतीने. आता 11 मूळ संख्या, 3 मूळ संख्या, म्हणजे याचे पुन्हा अवयव पडणार आहेत का नाही, मी तर जोड्या करून घेऊ. म्हणजेच 1089चं वर्गमूळ काय येणार, 3 गुणिले 11 म्हणजेच 33. आलं लक्षात? 1089चं वर्गमूळ 33. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल mazi marathi shala या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की त्याचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळते. धन्यवाद.